कोरोनामुळे एकीकडे अख्खं जग संकटात सापडलेलं असताना या संकटात आणखी भर पडली आहे ती अवकाळी पावसाची. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. गंगापूर तालुक्यातील सोलेगाव, पुरी, कोडापूर, सावखेडा, ढोरेगाव, हनुमंतगावसह वेगवेगळ्या परिसरांमध्ये या पावसांमुळे शेतपिकांचं नुकसान झालंय.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आमचं हे गव्हाचं पीक होतं. आमचं इथे 1-2 एकर क्षेत्र आहे, तेवढं गहू केलेला होता आम्ही. त्याच्यात आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
राज्यात नव्हे तर भारतात सुद्धा कोरोना या व्हायरसने मोठा मातंग उद्धवलेला आहे. तर काल झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
आजच्या घडीला 50,000 रुपये तरी नुकसान झालेली आहे. आणि या इथं बघा, आमची 1 एकर मका आहे आणि तरी शासनाने किंवा महसूल मंडळाने इथे येऊन पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई द्यावे कमीत कमी काहीतरी.
खूप गडगडासहित पाऊस झाला आणि त्या पावसाने आमचा शेतकऱ्यांचं गव्हाचं खूप नुकसान केलेलं आहे. पूर्ण सोंगणीला आलेला, कापणीला आलेला गहू जमिनीवर पडलेला आहे आणि त्या गव्हाच्या नुकसानामुळे शेतकरी आता खूप हवालदिल झालेला आहे.
कोरोनासह इतर अनेक संकटांचा सामना करण्यासाठी सरकारी यंत्रणा सर्वतोपरी प्रयत्न करतायत. Maharashtra Prakshepan news network, Gangapur.